नमस्कार मित्रांनो, राज्यातील शाळांमध्ये सध्याच्या घडीला सगळ्यात महत्त्वाचा जो उपक्रम सुरू आहे तो आहे शिक्षण सप्ताह, शिक्षण सप्ताह दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, या शिक्षण सप्ताहाअंतर्गत आपल्याला दररोज एका विषयावर तिथे वेगवेगळे उपक्रम वगैरे घ्यायचे आहे. तर उद्या दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस शुक्रवारला आपल्याला कौशल्य दिवस आणि तंत्रज्ञान दिवस एकत्र आपल्याला साजरा करायचा आहे. तर मित्रांनो, या अंतर्गत तंत्रज्ञान दिन जो आहे जो आपल्याला उद्या साजरा करायचा आहे त्या संदर्भात अतिशय महत्वाची अपडेट शासनाच्या शिक्षण विभागाकडून आलेली आहे. तर ती अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण सप्ताह दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस शुक्रवारची महत्वाची अपडेट असणार आहे. तंत्रज्ञान दिन जो आपल्याला साजरा करायचा आहे त्याबाबत शिक्षण विभागाकडून अतिशय महत्वाची अपडेट आलेली आहे, महत्वाची सूचना आलेली आहे. तर ती सूचना जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, राज्याच्या शिक्षण विभागाकडून अतिशय महत्वाची अपडेट आलेली आहे. उद्या जो आपल्याला शिक्षण सप्ताह अंतर्गत तंत्रज्ञान दिन साजरा करायचा आहे त्याबाबत तर बघा संपूर्ण महत्वाची अपडेट जी आहे ती आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर बघा, प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण सर्व, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, प्रशासन अधिकारी महानगरपालिका सर्व, शिक्षण निरीक्षक मुंबई पश्चिम उत्तर दक्षिण. आणि विषय बघा अत्यंत महत्वाचा विषय आहे, शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्षण सप्ताह अंतर्गत शिक्षणात तंत्रज्ञान दिवस साजरा करण्याबाबत संदर्भ दिलेल्या माननीय संजय कुमार, सचिव, शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, भारत यांचे पत्र दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस चा. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती आता इथे आपण जाणून घेणार आहोत. तर सर्व राज्यात दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस दरम्यान शिक्षा सप्ताह साजरा करण्याबाबत आदेशित करण्यात आलेले आहे. त्या अंतर्गत संदर्भ क्रमांक तीन अन्वये आपणास सविस्तर सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याबाबत शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्षा सप्ताह अंतर्गत शिक्षणात तंत्रज्ञान दिवस साजरा करण्याबाबत आपणास ऑनलाईन लिंक पुरवण्यात येईल असे सांगण्यात आलेले होते. संदर्भ क्रमांक तीन नुसार केंद्रीय शैक्षणिक तंत्रज्ञान संस्था सी I E T नवी दिल्ली यांचे आदेश या कार्यालयास प्राप्त झालेले आहेत. त्यानुसार खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. तर मित्रांनो, उद्याचा जो दिवस होता त्यामध्ये ज्या सुरुवातीला सूचना देण्यात आलेल्या होत्या त्यामध्ये काही चेंजेस आलेले आहेत, त्यामुळे ही सूचना अतिशय तातडीने काढण्यात आलेली आहे. तर बघा नेमकं काय आहे, त्यानुसार खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्षणात तंत्रज्ञान दिवस कार्यक्रम पाहण्यासाठी सकाळी दहा ते दुपारी साडेपाच वाजेपर्यंत राज्यातील सर्व शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, मुख्याध्यापक व सर्व अधिकारी यांनी N C E R T YouTube चॅनलचे पुढील लिंक सर्व शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, मुख्याध्यापक व सर्व अधिकारी यांनी आपला आपल्या मोबाईल, संगणक, लॅपटॉप व उपलब्ध असलेल्या ऑनलाईन साधनावर दीक्षा ॲप, दीक्षा प्रणाली उपलब्ध करून घ्यावी. शिक्षक, विद्यार्थी, मुख्याध्यापक व सर्व अधिकारी यांच्यासाठी या लिंकवर दुपारी पाच वाजता आयोजित होणाऱ्या दीक्षा प्रणाली संदर्भात प्रश्न मंजुषा कार्यक्रमात सहभागी व्हावे. ज्या उमेदवारांना प्रश्न मंजुषेत सत्तर टक्के गुण असतील त्यांना याबाबत प्रमाणपत्र त्यांचे दीक्षा ॲप वरील प्रोफाईल टॅबमध्ये उपलब्ध करून देण्यात येईल. राज्यातील सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक, प्राचार्य व अधिकारी यांनी सदर कार्यक्रमाला वेळेत उपस्थित राहावे. संचालक रा-, राहुल रेखावार, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. तर मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे. अ, शिक्षण सप्ताह अंतर्गत जे सुरुवातीला सूचना आलेल्या होता, जे पत्र आलेलं होतं, जो आदेश आलेला होता, त्यामध्ये अ, उद्याचा जो दिनांक होता सव्वीस जुलै दोन हजार चोवीस शुक्रवार, यामध्ये जो आपल्याला तंत्रज्ञान दिवस साजरा करायचा होता त्या अंतर्गत जे चेंजेस आहे अ, ते या सूचनेमध्ये देण्यात आलेले आहे आणि ही अतिशय महत्वाची अपडेट असणार आहे उद्यासाठी. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्वाची ही अपडेट जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल आणि उद्याच्या तंत्रज्ञान दिवसासाठी ज्या काही महत्वाच्या लिंक्स आहे त्या संपूर्ण लिंक्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात येत आहे, तिथे जाऊन त्या आपण क्लिक करून अ, ते समोरची कार्यवाही आपण करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहिती साधून अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.